Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कुरकुरीत अशी फिश फ्राय बनवणार आहोत. एक सिक्रेट पदार्थ देखील मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. आणि व्हिडिओ पुढे स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला सिक्रेट पदार्थ कळणार नाही. तर इथे मी ही फिश स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने मी फिश धुवून घेतलेली आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडासा पुदिना हे मी इथे वाटून घेतलेले आहे. यामध्ये मी दोन ते तीन कोकमसुद्धा घातलेला आहे. कोकमचा तुम्ही इथे आगळ देखील वापरू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेला आहे. एक मोठा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आणि इथे मी फिश फ्रायचा मसाला वापरलेला आहे. हा मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे कांदा मसाला वापरला तरी देखील चालेल. तर एक मोठा चमचा फिश फ्राय मसाला मी इथे घालून घेतलेला आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर इथे मी दीड चमचा मीठ घातलेला आहे. तर आता हे सगळे सुके मसाले आपण मिक्स करून घेतलेले आहे. व्यवस्थित अशी मिक्स करायचे आहेत. आता यामध्ये थोडासा ओलावा येण्यासाठी मी इथे एक पळी तेल घेतलेलं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घेणार आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे कोकम आगळ घातला तरी देखील चालेल किंवा पाणी घातलं तरी देखील चालेल. तर इथे थोडंसं पाण्याचा देखील मी वापर केलेला आहे आणि पुन्हा हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. तर बघा इथे व्यवस्थित असे एक एक करून आपण फिशला हा मसाला लावून घेणार आहे. जर डायरेक्ट तुम्ही हा मसाला फिशमध्ये टाकला आणि हातानेच मिक्स केलं तर फिशला सगळीकडून मसाला लागणार नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थित असा एक एक फिश घेऊन आपण हा मसाला लावून घेणार आहोत. म्हणजे मसाला सगळा फिशला लागला जातो सगळीकडून. तर हे बघा सर्व फिशला मी इथे मसाला लावून घेतलेला आहे. हे एक तास मी फ्रीजमध्ये मॅरिनेशन करायला ठेवणार आहे. जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही अर्धा तास ठेवला तरी देखील चालेल. तर आता वरच्या कोटिंगसाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे अर्धी वाटी आणि कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे मी इथे तांदळाच्या पिठाऐवजी.
एकदा तुम्ही कॉर्नफ्लॉवर नक्की वापरून बघा, खूपच कुरकुरीत होतात फिश. तर आता इथे सुके मसाले घालूया यामध्ये. तर वरून कोटिंगला रंग येण्यासाठी मी इथे अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर आता हातानेच आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता एक एक फिश करून आपल्याला हे छान दाबून लावून घ्यायचं आहे. रवा व्यवस्थित असा सगळीकडून लागला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे सर्व फिश मी इथे असेच लावून घेणार आहे. तर आता आपला तवा तापलेला आहे. यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेऊया. या फिशला तेल जास्त लागत नाही, कारण की या फिशला अगोदरच चरबी असते, त्याच्यामुळे ह्या फिशला तेल कमी लागते. तर आता तेल तापलं की आपण व्यवस्थित असं तेल साईडने पसरून घ्यायचं आहे आणि फिश एक एक करून तेलामध्ये व्यवस्थित असं तळून ठेवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर फिश आपल्याला फ्राय करायची नाही, नाहीतर आपली फिश आतमधून कच्चीच राहील आणि वरून जळू शकते. तर बघा सर्व फिश मी अशा प्रकारे तव्यामध्ये ठेवून घेणार आहे. तर आता साईडने देखील मी तेल घालून घेतलं आहे आणि पाच मिनटं आपल्याला ही फिश एका साईडने फ्राय करून घ्यायची आहे. तर आता पाच मिनटं झालेले आहेत. आता एक साईड आपण पलटी करूया. अलगदच पलटी करायची आहे, नाहीतर आपले फिश तुटू शकतात. तर आता सर्व फिश मी अशा प्रकारे पलटी करून घेणार आहे आणि एक दुसऱ्या साईडनी देखील पाच मिनटं परतून देणार आहे. छान खरपूस असा रंग आपल्या फिशला आलेला आहे बघा, असाच रंग आला पाहिजे. तर फिश फ्रायची रेसिपी आपली झालेली आहे. तर हाच मसाला वापरून तुम्ही दुसरी कोणतीही फिश करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.